लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
काही दिवसापूर्वी आळसंद गावातील श्रीनाथ विद्यामंदिर आळसंद या माध्यमिक शाळेचे नूतनीकरण करण्यासाठी गावातील ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व मुख्याध्यापक यांच्या अध्यक्षखाली मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये माजी विद्यार्थी, पालकवर्ग, प्रतिष्ठित नागरिकांनी सहभाग घेतला होता. या मीटिंगमध्ये लोकवर्गणीतून शाळेचे नूतनीकरण करण्याचे ठरवले गेले होते. यासाठी मोठ्या संख्येने लोकांचा प्रतिसाद मिळत देखील गेला. 21 मे 2024 रोजी मंगळवारी शाळा नूतनीकरण कामाचा शुभारंभ माननीय श्री
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कौस्तुभ गावडे साहेब, सांगली विभाग प्रमुख श्री मिलिंद हुजरे साहेब, स्वामी रामानंद भारती विद्यामंदिरचे प्राचार्य श्री व्ही. एच. पाटील सर, विद्या समिती प्रमुख श्री पाटील सर, मांजर्डे हायस्कूलचे शिक्षक श्री सुवास पाटील सर, तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरुण भाऊ जाधव, आळसंद गावचे लोकनियुक्त सरपंच अभिनंदन जाधव, तसेच शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ वर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून शाळा नूतनीकरण करण्याचा कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आळसंद गावातील मोठ्या संख्येने लोक उपस्थितीत होते. यावेळी बोलताना गावडे साहेब म्हणाले,
आज स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या या आळसंदच्या या संस्कार केंद्रामध्ये सगळ्या आळसंदच्या ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून या संस्कार केंद्राचे, या शाळेची एक आदर्श शाळा आपण तयार करण्याचं सगळ्या ग्रामस्थांनी, संस्थेनी आणि शाळेवरती आणि शिक्षण क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे. आणि म्हणूनच शाळेत या गावातली ग्रामपंचायत असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल आणि संस्था असेल किंवा या शाळेवर प्रेम करणारी सगळी लोकं असतील, आज एकत्र आलेली आहेत आणि एक नवीन दिशेनं या संस्कार केंद्राची उभारणी करण्यासाठी आज सगळ्यांनी आम्ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि त्याप्रकारे या विद्यार्थ्यांसाठी आपण सगळी कटिबद्ध राहू असं आमच्या सगळ्या ह्या बैठकीत ठरलेलं आहे.
आज आमच्या गावामध्ये एक ऐतिहासिक दिवस म्हणला तर काय हरकत नाही, कारण का श्रीनाथ विद्या मंदिर आळसंद हे ह्या शाळेचं नूतनीकरण करण्याचा शाळा व्यवस्थापन कमिटी असेल, आळसंद गावातील सर्व ग्रामस्थ, आमची ग्रामपंचायत असेल, यांच्या पुढाकारातून, लोकवर्गणीतून व ह्या संस्थेचे जे आता कार्य बघतायत कौस्तुभ सर यांच्या नेतृत्वाखाली खरं तर आज मिटिंग झाली आणि सरांनी जे आम्हाला शब्द दिला की ह्या संस्थेला कुठलीही कमी पडून देणार नाही, अडीअडचणीला आम्ही ह्या संस्थेमध्ये उभा राहू आणि ह्या संस्थेचं रोपटं एक वृक्ष म्हणून उदयास येईल असा त्यांनी एक शब्द दिला आणि आज हा शुभारंभ झाला. संस्थेचं काम हे कौलं बदलायचं काम असेल किंवा अजून काय सोयीसुविधा असतील, हे काम करण्याचं शुभारंभ आम्ही आज केलेला आहे.
यासाठी शिक्षण प्रसार या उदात्त हेतूने संस्थेचे संकल्पक संस्थापक परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके यांनी महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची एक चळवळ निर्माण केली. ती चळवळ निर्माण करत असताना चळवळीमध्ये विविध अडचणी आले, त्या अडचणीला तोंड देत देत जसं त्यांनी या शिक्षणाचा प्रसार केला, शिक्षणाचा प्रसार करत शिक्षणाचा दर्जा सुधारला, तशाच पद्धतीने या विद्यालयाने सुद्धा या संस्थेचे कार्याध्यक्ष त्याचबरोबर विभाग प्रमुख, आमच्या गावचे सरपंच, त्यानंतर शाळा व्यवस्थापन अध्यक्ष या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या शाळेचा दिवसेंदिवस उद्धार कसा होईल, शाळेची प्रगती कशी होईल या ठिकाणी विचारविनिमय केला आणि त्या पद्धतीनं प्रत्यक्षात कार्य करण्याचं त्यांनी आज ठरवलं. अशा पद्धतीने ही मीटिंग, आजचा हा कार्यक्रम अतिशय खेळीमेळीमध्ये आणि अतिशय उत्साहामध्ये पार पडलेला आहे.